छत्रपती शिवाजी महाराजांचा संबंध आयुष्याचा सार त्यांच्या एका प्रसंगामध्ये आहे. त्यामुळे वाचाल तर वाचाल, ज्याच्या घरात ते पुस्तकाचं कपाट, आपण म्हणतो त्याचं घर होईल सपाट. आणि म्हणून आमच्या घरामध्ये काही प्रगती होत नाही, आमच्या घरामध्ये कलाकार जन्माला येत नाही, लेखक जन्माला येत नाही, आमच्या घरामध्ये प्रशासकीय अधिकारी जन्माला येत नाही, येतात पण ते अपवाद आहे. या देशामध्ये सगळ्यात जास्त कुठल्या समाजाचे लोक अधिकारी आहेत ते काय आहेत याचा जरा थोडासा बारकाईने नीट विचार करा तर तुम्हाला सगळे उत्तरं सापडतील. वेळ झाले म्हणून मी त्याचं त्याचं विस्तृत विश्लेषण करणार नाही, पण प्रत्येकाने एक प्रत्येक हे काय चार पुस्तकांचं काहीतरी चारच येतो तुमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चार पुस्तकांचं काहीतरी तीन चारशे रुपयाचा हा सेट होतो, हे नेले पाहिजे. हजार रुपयाचा जोडा घातल्यापेक्षा पाचशे रुपयाचे पुस्तकं कधी वाचलेली आपल्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरू शकतात. त्याचबरोबर तिथे ठेवलेले समोर आपण घेऊ शकता. ठीक आहे. म्हणून जाता जाता शिवचरित्रातला एक प्रसंग सांगतो आणि इथे पुन्हा मी थांबणार आहे, कारण रात्रीच्या अकरा वाजले. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि त्यांचं निधन झाल्यानंतर औरंगजेबाच्या दरबारामध्ये त्याचा एक हेर धावत आला आणि तो औरंगजेबाला म्हणतो, जहापना शिवाजी का इंतकाल हो गया, बडी खुशी की खबर है. हे ऐकून त्याला असं वाटलं की औरंगजेब बादशाह त्याला काहीतरी इनाम देणार, सोन्याचा कडबिळा देणार, बक्षीस वगैरे देणार, पण तसं काही झालं नाही. औरंगजेब बादशाह तख्तावरून खाली उतरला आणि उतरला आणि नमाजाच्या रुखाता पडायला लागला. तेवढ्यात त्याचा शहजादा आला आणि शहजादा म्हणतो, अब्बाजान आप क्या कर रहे हो, एक काफर का इंतकाल हो गया और आप तो नमाज पढ़ रहे हो. त्याला उत्तर देताना औरंगजेब असं म्हणतो, जे उत्तर ऐतिहासिक आहे परंतु ते छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगणार आहे. तुमचं खरं चरित्र तुमचा दुश्मनच सांगू शकतो. आणि मग औरंगजेब असं म्हणतो, आपल्या शहजादाला असं म्हणतो, ये सब फिजूल है शहजादे, ये सब फिजूल है शहजादे, चंगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, मगर आज काबुल से लेकर कंधार तक और कंधार से लेकर तंजौर तक पूरे हिंदुस्तान को मुगल सल्तनत में शामिल करने का ख्वाब देखने वाली महादौलत आज क्या देख रही है. शिवाजी हमारे लाखों के फौजों के सूबेदारों को खत्म कर दिया उसने, हमारे उन्हें उसने बड़े बड़े किले उसने ले लिए. ये हमारे मिर्जा अमीर अबू तालिम शाइस्ते खान साहब, बड़ी शर्मनाक बात है शहजादे की, शिवाजी ने इनके लाल महल पे छापे डाल के इनके छक्के छुड़ा दिए. अरे तो तकदीर के सिकंदर थे कि जान बच गई, सिर्फ तीन उंगलियों पे समझौता करना पड़ा. ये सूरत के खूबसूरत इनायत था बहादुर. जब शिवाजी इनके सूरत में आए तो ये दुम दबा के भाग गए. ये जोधपुर के राजा जसवंत सिंह राठौड़, इन्होंने मराठों के घाव अपने सीने पे नहीं अपने पीठ पे खाए. ये हबशी फौलाद था जिसके हथेली पर मिठाई रखकर शिवाजी आगरे के कैद खाने से फरार हो गया. सारे मंसूबों को खाक में मिला दिए फौलाद खाने. लश्कर के साथ मैदान छोड़कर भागने वाला ये कारतलब था. रसूल बेग रज़मान ये मीर आतिश तरबियत था. ये खान बहादुर, ये बहादुर शाह कुकल था, ये बुंदिनारे छोड़ा, ये रणमस्त था, कैसर सैयद सैयद मुराद था. तमाम अफगान पठान हबशी ईरानी तुर्क सबको सबको शिकस्त दी है शिवाजी ने. लेकिन इस बात को आप समझ ही नहीं पाओगे शहजादे. औरत, नाच गाना, शराब शिवाजी को मालूम ही नहीं है. उसने मजबूत किले बनाए, मजबूत जमीन के लोग तैयार किए. आज आज हम हिंदुस्तान की हर चीज खरीद सकते, लेकिन मराठों को नहीं खरीद सकते. हमने उनको जागीर की लालच दिखाई, लेकिन जाबाज मराठों ने उस पर थूक दिया. हाँ शहजादे मानते हैं शिवाजी मगरूर है, मक्कार है, दगाबाज है, नमकखोर है, लेकिन माँ बहनों की इज्जत करता है वो. उसका चाल चलन दूध की तरह धुला और सर उठाए बुलंद मीनार की तरह आसमान को छू रहा है. और शहजादे देखो, हम खुश नसीब भी इतने हैं कि हमको दुश्मन भी मिला तो शिवा जैसा मिला, दुश्मन भी मिला तो शिवा जैसा मिला. खूब खूब धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योति, जय बिरसा.